सोलापूरसह महाराष्ट्रातील बिडी उद्योगात काम करणाऱ्या महिला बिडी कामगारांच्या किमान वेतनाची अंमलबजावणी करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री आकाश फुंडकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली 10 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 12 वाजता मुंबई येथील मंत्रालयात महाराष्ट्रातील प्रमुख कामगार संघटनेच्या प्रतिनिधींची बैठक आयोजित करण्यात आली असल्याची माहिती महाराष्ट्र कामगार सेनेचे अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांनी दिली आहे. केंद्र शासनाने विडी कामगारांसाठी निर्धारित केलेले किमान वेतनाची बिडी उद्योग संघ अंमलबजावणी करत नाही. त्यामुळे महाराष्ट्र कामगार सेनेसह राज्यातील सर्व कामगार संघटना किमान वेतनाची अंमलबजावणी करावी यासाठी शासन व प्रशासन दरबारी निवेदने, आंदोलने व इतर माध्यमातून पाठपुरावा केला. परंतु शासनाने या प्रश्नाकडे अक्षम्य दुर्लक्ष करून विडी कामगारावर अन्याय केला आहे. असे असताना सोलापूर हे बहुसंख्य विडी कामगार असलेले शहर असून या शहरात विडी कामगारांच्या मजुरीवर पूर्ण कुटुंबियांचा आधार अवलंबून आहे. म्हणून विडी कामगारांना किमान वेतन मिळालेच पाहिजे यासाठी कामगार सेनेकडून गेल्या 5 वर्षापासून अखंड आंदोलन चालू आहे. त्याच धर्तीवर कामगार मंत्री आकाश फुंडकर साहेब यांना वेळोवेळी भेटून किमान वेतन अंमलबजावणी करावी, त्याआधारे 10 सप्टेंबर 2025 रोजी बैठक आयोजित करण्यात आली असल्याचे विष्णू कारमपुरी महाराज यांनी नमूद केले आहे. सदर बैठकीत महाराष्ट्र कामगार सेनेचे विष्णू कारमपुरी महाराज यांच्यासह इतर माजी आमदार नरसय्या आडम मास्तर, लालबावटा सीटू संघटना, महाराष्ट्र बीडी कामगार संघ पुणे प्रतिनिधी, भारतीय मजदूर संघ परेल मुंबई आदी संघटनेंना निमंत्रित करण्यात आले असल्याची माहिती विष्णू कारमपुरी महाराजांनी पत्रकात नमूद केली आहे.
जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री माननीय ॲडव्होकेट श्री आकाश फुंडकर साहेबांनी बिडी कामगारांच्या किमान वेतन अंमलबजावणी बाबतीमध्ये उद्या 10 नोव्हेंबर रोजी मंत्रालयात त्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक बोलवलेली आहे. प्रामुख्याने या बैठकीचा मतितार्थ असा होता की गेल्या 25 ते 30 वर्षापासून बिडी कामगारांना किमान वेतनाची अंमलबजावणी होत नाही. या बाबतीमध्ये अनेक घटना घडल्या, अनेक या बाबतीमध्ये वेगवेगळ्या बैठका झाल्या, परंतु ज्या वेळेला शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंनी तडजोडीनं किमान वेतन अंमलबजावणी करा अशा प्रकारचे आदेश दिल्यानंतर जवळजवळ 1998पासून आजपर्यंत म्हणजे 2018पर्यंत किमान वेतनाची मालक, कामगार प्रतिनिधी आणि कामगार यांच्या तडजोडी भूमिकेने आता पण चाललेलं आहे. खरं पाहता केंद्र शासनाने अंमलात आणलेला किंवा जाहीर केलेला किमान वेतन बिडी कामगारांना मिळाला पाहिजे.
तसं होताना दिसत नाही. आणि सरकार देखील पाहत आहोत आपण, रोज एक घटना घडत आहे, राजकीय घटना घडत आहेत, सामाजिक कुठला प्रश्न नाही आहे, कामगाराचा कुठला प्रश्न नाही आहे. या राजकीय घडामोडीमध्ये कामगार भरभटला जात आहे. म्हणून महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने आम्ही अनेक आंदोलनं केलं, निवेदनं दिलं, कलेक्टरला दिलं, प्रशासन, शासन दरबारी, कामगार मंत्री, मुख्यमंत्री, लोकप्रतिनिधी, तरी देखील कुठल्याही प्रकारचं या 5-6 वर्षामध्ये बैठका झालेल्या नाहीत. मालकांचं म्हणणं आहे त्रिपक्ष समिती नेमा, कामगार संघटना म्हणते अंमलबजावणी किमान अंमलबजावणी आणा आणि उद्योग टिकावा म्हणा तर काय तर तडजोडीची भूमिका घेतली पाहिजे. अशा प्रकारच्या भूमिकेनं महाराष्ट्र कामगार सेनेच्या माध्यमातून सोलापुरातील व महाराष्ट्रातील इतर कामगार संघटनेने घेऊन आमचा लढा सुरूच आहे. त्या आधारे माननीय कामगार मंत्री पुंडकर साहेबांनी बैठक बोलवली. त्या बैठकीमध्ये विचित्र असं या ठिकाणी दिसून येत आहे, त्या बैठकीमध्ये मालक वर्गच नाही आहे, मालक वर्ग प्रतिनिधी त्या ठिकाणी उपस्थित त्यांनी ते बोलवलेलं नाही आहे. मग नेमकं सरकारला करायचं तर काय? यामध्ये बघा, माजी आमदार नरसय्या आडम मास्तर, प्रधान सचिव कामगार, कामगार आयुक्त, उपसचिव संबंधित, महाराष्ट्र कामगार सेना प्रतिनिधी म्हणजे आमच्या संघटनेला माझ्यासह बोलवलेलं आहे आणि महाराष्ट्र राज्य बीडी कामगार संघ पुणे आणि भारतीय मजदूर संघ प्रदेश महाराष्ट्र प्रदेश परेल मुंबई. मग या माध्यमातून सरकारला नेमकं काय करायचं कळत नाही, पण एक आशा आहे की बिडी कामगारांना काहीतरी पदरात पडावं या भूमिकेने बैठक लावलेली आहे. काय का असो ना, तर कामगार मंत्र्यांनी आम्ही वेळोवेळी त्यांना वेगवेगळ्या माध्यमातून केलेल्या पाठपुराव्यामुळं बैठक बोलवलेली आहे. या बैठकीमध्ये महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने किमान वेतनाची अंमलबजावणी करण्यासाठी अभ्यासपूर्वक त्या ठिकाणी मांडणी करून ज्याप्रमाणे विडी उद्योग टिकावा, कामगार जगावा प्रयत्न केला, त्याचप्रमाणे बीडी कामगारांना किमान वेतनाची अंमलबजावणी झालीच पाहिजे अशा प्रकारची भूमिका आम्ही घेणार आहोत. पाहूया उद्या कामगार मंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या बैठकीत काय निर्णय लागेल, संपूर्ण महाराष्ट्रातील लाखो बिडी कामगारांच्या महिलांचं आशा लागून आहे. या बाबतीत सरकार योग्य निर्णय घ्यावा अशी सुद्धा आमची मागणी आहे आणि आम्ही सुद्धा सकारात्मक चर्चा करू. पण एकूणच बिडी कामगारांना किमान वेतनाची अंमलबजावणी झाल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असा निर्धार महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने करण्यात येते. जय हिंद, जय महाराष्ट्र.